Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे.
मला सांगा, बाप मुख्यमंत्री होते, बापाला उद्योग उभारता आला नाही, बायको आमदार होती, उभारता आलं नाही, आता मुलीकडून अपेक्षा करता का तुम्ही? हं? मुलीला करता येईल का? जे आई वडिलाला जमलं नाही ते मुलगी करू शकेल का? हं? ते तुम्ही ठरवा ना.
भोकर विधानसभेमध्ये जे वह्या वाटप असेल किंवा सांत्वनपर भेटी असेल, हे करते वेळेस आपल्याला काही अडीअडचणी वगैरे काही येत आहेत का किंवा काही लोकांचा प्रतिसाद मिळत आहे का?
नाही, आपण भोकर मतदारसंघामध्ये जवळपास आपण 1.5 महिना झाला वह्याचं आपलं वाटप चालू आहे विद्यार्थ्यांना. पहिली ते आपण पाचवीपर्यंत ठेवलं होतं, पण वरचे विद्यार्थी थोडे नाराज होऊ लागल्यामुळे आपण पहिली ते दहावीपर्यंत वह्या वाटपचा प्रोग्राम ठेवला. पण 1.5 महिन्यामध्ये जवळपास म्हणजे कुठं अडचण झाली नाही. प्रत्येक शाळेमध्ये म्हणजे हे झालं, प्रत्येक शाळेमध्ये गेल्याच्या नंतर वह्या वाटप करते वेळेस म्हणजे एकदम गाववाल्याचं म्हणा, विद्यार्थ्याचं म्हणा, पूर्ण सहकार्य चांगलं राहिलं. पण असे या 2 दिवसामध्ये कालपासून कुठेतरी वरून दबाव आला म्हणाय. ज्या शाळेवर जाशील वाटप करते वेळेस तिथला मुख्याध्यापक म्हणते आमच्याकडे वरून मेसेज आलाय आणि वह्या वाटप करू नका. व मेसेज कोणाचा आलाय? बीओचा म्हणते. बीओला बोलायचं, बीओ मध्ये ईओचा आलाय. काय काय प्रकार हे आता कुठेतरी म्हणजे काही जे त्यांना भीती निर्माण झाल्यामुळं ते प्रकार चालू आहे.
जेव्हापासून आपण गेल्या 1.5 महिन्यापासून जे कार्यक्रम चालू केलेले आहे तेव्हापासून वैयक्तिक लेवलला तुम्हाला काही अडीअडचणी येत आहेत असं चर्चा आहे, याच्यामध्ये किती सत्यता आहे?
ज्यावेळेस मी राजकारणामध्ये यायचा निर्णय झाला, माझं मंत्री महोदयाला सांगून रजिस्ट्रेशन जे होतं कॉन्ट्रॅक्टरशिपचं ते रद्द करायला लावलं. दुसऱ्या वेळेस रेतीचा प्रकार 4 वर्षापूर्वी मला दंड लागला होता 5 कोटी रुपये. ते आज महाराष्ट्रामध्ये असे तर हजारो प्रकरण आहेत, ज्याला दंड लागला ते कुठलेच भरायला नाही. पण हे प्रकरण सुद्धा मला जिल्हाधिकाऱ्याला सांगून ते यांच्याकडून ताबडतोब वसूल करा म्हणून जिल्हाधिकाऱ्याला सांगून पैकी यानं PWDला पत्र देऊन माझे जवळपास म्हणजे 9 कोटी रुपयाचे पेमेंट रोखवले. त्याच्यानंतर तिसरी हे पेमेंट रोखवल्याच्या नंतर बी हे बाबा सक्रिय राजकारणामध्ये हे आलाय. त्याच्यानंतर वन विभागाची जमीन नसून माझं क्रशर तिथं 12 वर्षापासून आहे. 12 वर्ष झाले तिथं माझा कॅम्प आहे चिदगिरीला. 12 वर्ष कॅम्प असून आतापर्यंत तिथं धाड नाही. पण या राजकारणामध्ये येण्याचा निर्णय झाला की वन विभागाच्या अधिकाऱ्याला दबाव टाकून माझ्या क्रशरवर तिथं धाड टाकायला लावले आणि माझे जवळपास 20 कोटीचे वाहन जप्त केले. ह्या 1.5-1.5 महिन्यामध्ये हे तिसरी मोठी कारवाई मध्ये आहे. आणि आता कुठेतरी असं करून बी दबणार चाललंय. विद्यार्थ्याला जे वह्या वाटप चालू आहे ते शाळेमध्ये विद्यार्थ्यापर्यंत वह्या जाऊ नये म्हणून आज त्यानं शिवला बिवला कोणाला तर सांगून तिथं मुख्याध्यापकाला बाबा वह्या शाळेमध्ये वाटप करू नका, हा बी प्रकार चालू आहे.
ज्या पद्धतीने त्यांना मराठा आंदोलकांचा सामना करावा लागत आहे, त्या पद्धतीने आतापर्यंत तुम्हाला असा एखादा कुठला अनुभव आलेला आहे की तुम्ही एखाद्या गावात गेलात आणि मराठा आंदोलक किंवा ओबीसी बांधव यांनी तुम्हाला विरोध केलेला आहे?
आम्ही ज्या गावामध्ये जात हा, मराठा बांधव असू द्या की ओबीसी बांधव असू द्या, आमचं प्रत्येक गावामध्ये लोक स्वागत करत आहेत, स्वागत करत आहेत. बाबा कुठंतरी घराणेशाही बंद होईल आणि तुम्ही कॅन्डिडेट म्हणजे तुमच्या राजकारणाची घराणेशाही नाही, आमचं प्रत्येक जागी स्वागत व्हायला, कुठे आमचा विरोध होत नाही.
मामा, विरोधी पक्षवाले म्हणतात ढगे मामा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून यावर्षी वया वाटायले, दरवर्षी तुम्ही वया वाटणार का?
आता विरोधक काय म्हणतात ते आता विचार काही नाही, दप्तर वाटले त्यावेळेस काय ठेवून होतं बरं. विरोधक हे म्हणतात, पण माझं पाठीमागचं कार्य बघा ना तुम्ही. हं? मी काय इलेक्शन मध्ये तर नव्हतो, 1.5 महिना झालं राजकारणामध्ये येऊन. त्याच्या अगोदर मी एक समाज सुधारक प्रबोधनकार होते, त्या महाराजाला बोलेरो गाडी भेट दिली, विधवा बायाला 11-11 हजार रुपये देऊन 40 बायाचा सत्कार केला. त्याच्यानंतर 240 विधवा बायाला 5,000 रुपये आणि 1,800 रुपयाची साडी देऊन सत्कार केला. पुन्हा प्रत्येका माझ्या एरियामध्ये विचारा तुम्ही, चितगिरीला एक अचानक वारलं होतं, त्यांच्या 2 मुली होत्या, 50,000 रुपये मदत केली आणि त्यांना घर बांधून दिलं बंजारा समाजाच्याला. प्रत्येक तांड्यामध्ये जिथे जिथं काय स्टाईल्स असेल जे आहे ते दरवर्षी दान करतो. आता विरोधक काय बोलायचे बोलतील, त्यांच्याकडे कोण लक्ष द्या.
आपल्याकडे अशा कोणत्या ज्या शाळा आहेत तालुक्यातल्या अर्धापूरमधल्या, त्या ठिकाणी तुम्हाला
नाही नाही, हे फक्त अर्धापूर तालुक्यामध्ये परवाला वाटप झाल्या. कालचा परवा कालपासून हे सुरुवात झाली, मुच्छड आणि भोकर. काल मुच्छडला वाटप झाले, 1-2 जागी विरोध झाला म्हणजे मुख्याध्यापकाचा, पुन्हा ते दिल्यात होते. आज भोकरलाही तसा विरोध. अर्धापूरमध्ये कुठे अजून विरोध झाला नाही.
मामा, तुम्ही मग बोलता वेळेस म्हणल्या की भोकर विधानसभा मतदारसंघामध्ये काँग्रेस पक्षातून अशोकराव बीजेपी मध्ये गेल्यानंतर तुम्ही निवडणूक लढिता की काय घराणेशाहीला या ठिकाणी उमेदवारी देऊ नये यासाठी लढू?
आता काँग्रेस पक्षानं एवढं त्या घराण्यावर प्रेम केलं, त्यांच्या वडिलांना सुद्धा मुख्यमंत्री, गृहमंत्री, संरक्षण मंत्री केलं, त्यांना मुख्यमंत्री केलं. एकतर हे ना काँग्रेस सोडायला पाहिजे, सोडायला पाहिजे, काँग्रेसमध्येच राहायचं. आणि काँग्रेसमध्ये जरी असते आणि त्याने मुलीला समोर केलं असतं तर बिलकुल मी विरोधामध्ये जाणार होतो, त्याच्यामध्ये काही वाद नाही. कुठंतरी घराण्याशाही संपून ते सर्वसाधारण ह्याला जनतेला, ते सर्वसाधारण कार्यकर्त्याला कुठेतरी चान्स मिळाला.
भोकर विधानसभा मतदारसंघाची निवडणूक लढत यामागचा उद्देश?
तर भोकर मतदारसंघामध्ये आपण आतापर्यंत बघा ना, आज आपल्या इथं अर्धापूर तालुक्याचा विषय घेतला तर आपल्या इथं किती केळीचं उत्पन्न होत गेले. आज आपली केळी दिल्लीला जायची, आज कुठं कुठं आपली केळी जात गेले. आज आपली केळी पुणे, केळीचं उत्पन्न किती आपलं कमी झालेलं आहे, एक लक्षात घ्या तुम्ही. इथं जर पुढे काही उभारणी केली असती केळी निर्मिती करण्यासाठी, तर एक उद्योग चालना मिळाली असती. भोकरमध्ये तसं, भोकरमध्ये एवढे म्हणजे शेतकरी आहे की त्यांना पाण्याची सुविधा नाही. हे सुद्धा त्यानं आपलं भोशी लिफ्ट करून जर भोकर तालुक्याला पाणी दिलं असतं, हे शेतकरी सुधारला असता. मुदखेडमध्ये तसंच आहे, कुठे म्हणजे MIDC नाही, काहीच नाही. ते कुठंतरी हे विरोध बाबा हे ना प्रत्येक वेळेस इलेक्शन आलं की ते गोड बोलायचं, पुन्हा काहीच कार्य करणार चालेल म्हणून कुठंतरी आपल्या हाताने करायची इच्छा आहे म्हणून ह्या दृष्टिकोनातून आपण निवडणुकीसाठी उभं.
तर जनतेसमोर तुम्ही काय गॅरंटी?
आता काँग्रेस पक्ष जे आपल्याला वचननामा जाहीरनामा करतो त्यांचा मुद्दा तो काँग्रेस पक्ष ठरवला जाईल. आणि माझा जे आहे फक्त जनतेसमोर जे जे काही प्रश्न आहेत, आता शेतकऱ्याचा प्रश्न आहे, मी आता सांगितलं, भोकरच्या शेतकऱ्याचा पाण्याचा प्रश्न आहे, मुदखेडमध्ये तुम्हाला फुलशेतीचा प्रश्न आहे आणि अर्धापूरमध्ये केळीचा प्रश्न आणि MIDCचा. आपल्या तिन्ही तालुक्यामध्ये जास्तीत जास्त जे विद्यार्थी आहेत कुठे तर नोकरी करण्यासाठी आपल्याला पुन्हा किंवा बॉम्बे, पुणे, हैदराबादला अशा ठिकाणी चालले. आपण जर झालं कसं आपल्याला रोजगार निर्मिती करता येईल तीन तालुक्यामध्ये, त्याच्यावर आपला जोर राहील आणि ते आपण करणार, त्याच्यामध्ये काही वाद नाही. मला सांगा, बाप मुख्यमंत्री होते, बापाला उद्योग उभारता आला नाही, बायको आमदार होती उभारता आलं नाही, आता मुलीकडून अपेक्षा करता का तुम्ही? हो? मुलीला करता येईल का? जे आई वडिलाला जमलं नाही ते मुलगी करू शकेल का? हो? ते तुम्ही ठरवा ना. हो?
हा दुसरा एक महत्वाचा प्रश्न आहे. मागं भाजपाचे आमदार आले होते प्रशांत बंब, त्यांनी आरोप केला होता नांदेड जिल्ह्यातले विकास कामं म्हणजे सत्तेतून पैसा, पैशातून सत्ता, सगळे कामं बोगस. तेच काम घ्यायचं. आता आसमाचा पूल बघा, 30 कोटी रुपयाचा काहीतरी पूल होता दुरुस्तीचा, ते पूल पूर्ण नवीन केला, पुन्हा 6 महिन्यात काल परवा उकडला होता. त्याच्यावर काय मत आहे? भोकर मतदारसंघातले सगळे कामं तसेच आहेत. काल कुठेतरी पाटणूरचा कोणीतरी रस्ता दाखवला, काही लोकांचं म्हणणं आहे की मग काम तुम्हीच केलं, ते खरं आहे का?
आता विषय कसा आहे, आता पाटूरचा रस्त्याचा तुम्ही विषय करता, आपल्याकडे ते पाटूरची 0 ते 10 0 एक टेंडर होते, 00 ते 10 0, 10 0 ते 20 0 ते दुसरं टेंडर. तर त्या टेंडरमध्ये फक्त मजबूतीकरण आणि डांबरीकरणाचं काम डिपार्टमेंट, पुलाचं कुठलंही काम डिपार्टमेंटनं त्याच्यामध्ये एस्टिमेटमध्ये ठेवलं नाही. जे आपल्याकडे तरतूद होती तेवढं काम आपण करून टाकलं. जे तरतूद नाही तर त्याचा काम करण्याचा प्रश्नच येतो.
डिपार्टमेंटनं पहिलं प्रत्येक जिथं आपण डांबरीकरण रस्ता करतो त्या जागी अगोदर जे जे पुलं आहेत त्याचं सर्वे करून पुलं झाले पाहिजे, त्याच्यानंतर डांबरीकरण झालं पाहिजे. पण आपल्या इथं नेता मोठा असल्यामुळे आपल्या मतदारसंघामध्ये पहिलं रस्ते करा, त्याच्यानंतर पुलं करा, म्हणजे त्या शेतकऱ्याला पावसाळ्यामध्ये जाता येईल. कारण काय पाणी आलं की समोर डांबरीकरण, अलीकडे डांबरीकरण, गीतामध्ये नाला, असं यांचं नियोजन असल्यामुळे आम्हाला राजकारणामध्ये यावं लागलं. हे कुठेतरी नियोजन बंद करायचं त्यांचं आणि कसं रस्ते करता येईल, कसं म्हणजे पुलं अगोदर घेता येईल, या पद्धतीने आम्हाला करायचं आणि याच्यामध्ये.
मामा, आपलं अर्धापूर तालुक्यामध्ये स्वागत आणि तुमच्या भावी राजकीय वाटचालीस शुभेच्छा देतो. आपण मागं म्हटल्याप्रमाणे अशोक चव्हाणांनी या भागामध्ये विकास केला नाही, तर आमच्या माहितीप्रमाणे जे विकासाचे काम होते बहुतांश आपणच केले आणि विकास झाला नाही असं कसं म्हणता येईल आपण?
तुम्हाला रस्त्याचा काही झाले पण रस्त्याचा विकास म्हणजे कोणा दृष्टिकोनात असते, आताच मी सांगितलं तुम्हाला. पहिल्या रस्त्याचे तुम्हाला जिथे जिथे छोटे नाले आहेत, पाणी जाते, ते झालं पाहिजे. अहो तुम्ही मेन जे तुमचा हे धाबा ते सोडून तुम्ही रस्ता करायला, रस्ता गेला म्हणजे पावसाळ्यामध्ये त्या नाल्यामध्ये तुम्हाला जाता करायला पाहिजे. जा तुम्ही आता कोण्या रोडवर तुम्हाला जाता येते का बघा, तुम्ही मधामध्ये डांबर आहे 2 किलोमीटर, त्याच्यानंतर नाला आहे तिथून जाता येणार, त्याच्या पुढे डांबर आहे. तुमचं नियोजन पद्धतीने तुमचे काम नाही. काही ठिकाणी विकास आहे ते रस्त्यात आहे. मी फक्त शेतीचा विषय घेतला, MIDCचा विषय घेतला, जे विकास झाला नाही त्या बाबतीत म्हणजे रस्त्याचे काही ठिकाणी झाले मान्य करू, पण ह्या पुऱ्या पद्धतीने पाहिजे, तशा पद्धतीने नाही.
मामा, मामा, आपण म्हणल्याप्रमाणे मुख्यमंत्री असताना शंकरराव चव्हाण या भागात काही केलं असं आधी म्हणल्याप्रमाणे कोणीच काही केलं नाही.
नियोजन नसल्यामुळं कुठं
पण ऊर्ध्व पेनगंगेचा प्रकल्पाचा या भागामध्ये पाणी आल्यामुळं शेती सिंचनाखाली आली, कारखाना चांगला चालतो, कारखान्याला कारखान्यानिमित्तानं चार पैसे आले, याबद्दल आपलं कसं असं कसं म्हणतात आपण काही झालं नाही?
शंकरराव कैलासवासी शंकरराव साहेब म्हणजे हे भगीरथ पुत्र होते, हे आपल्या महाराष्ट्राची शान होते. शंकरराव साहेबांना जे जे कार्य केले ते आपल्या महाराष्ट्रामध्ये कोणताही नेता करू शकत नाही, एवढा तो विकास पुरुष होता. पण त्यांच्या मुलांना काय केलंय ते सांगा तुम्ही.
नाही, असं कसं आपण जे आता काँग्रेस असं कसं म्हणतात
त्यांच्या शंकरराव साहेबांना आपल्याला इसापूर धरणाचं पाणी आणून दिलं 2 तालुक्यामध्ये मतदारसंघामध्ये, हे आपण मान्य करू. नांदेड जिल्ह्यामध्ये आणून दिलं. गोटेकर उमरी तालुक्यामध्ये पाणी न गेल्यामुळे गोटेकर साहेबांना आपल्या मुस्लिम पाणी उमरी धर्माबाद तालुक्यामध्ये नेलं. पण अशोकराव साहेबांना आपल्या बुटखेड म्हणजे भोकर तालुक्यामधून भोशीहून पाणी भोकरला नेऊ शकले नाहीत. म्हणजे आता ह्याच्यावरच विकास बघा ना तुम्ही.
काहीच झालं नाही असा म्हणजे हे चुकीचा आरोप वाटत नाही का? हे तुम्ही 6 महिन्यामध्ये आता ठीक आहे, आता ते अशोकराव चव्हाण हे काम भाजपमध्ये गेला, पुन्हा तुम्ही टीका करतात किंवा ते भूमिका जाऊन पडल्या म्हणतात. हे 6 महिन्यात तुम्ही असं कधी म्हणलेलं कधी दिसलं नाही. म्हणजे आपल्यापासून दूर गेला म्हणजे टीका करणे की तो बरोबर आहे.
आता मी 6 महिन्याच्या अगोदर राजकारणामध्ये नव्हतो तुम्ही. मी धंद्यामध्ये होतो. राजकारणामध्ये येऊनच मला 1.5 महिना झाला. आता 1.5 महिन्यामध्येच बोलून ना, मी 6 महिन्याच्या अगोदर कसं बोलून? आणि मी राजकारणामध्ये नसला असतो तर मी बोलत नव्हतो. हं? मला एक सांगा.
हा धंदा सोडून राजकारण कशामुळे, कशामुळे उडी घेतली? धंदा व्यवसाय सोडून राजकारणात कशामुळे?
आता कुठं तर समाजसेवा करायची आवड झाली. हं? आमच्या मुलीला विचारलं, बुवा तुम्ही UPSC ची तयारी चालू आहे, राजकारणामध्ये यायचं का? हं?
त्याच्यामध्ये अशोकराव बीजेपी वाशी झाल्यामुळे राजकारणात यायचं.
नाही, बीजेपी विषयी बी विषय झाला, पण आमच्या मुलीची इच्छा होती. आणि ज्यावेळेस साहेब काँग्रेसमध्ये जरी राहिले असते, मी साहेबाला मी म्हणणार होतो की बुवा आमची मुलगी उभं टाकून जाईल, तुम्ही उभं करून तुम्ही यायचं ठरलं होतं. थोडं थोडं मनामध्ये विचार चालू होता. पण ज्यावेळेस साहेब तिकडे गेले त्यावेळेस विचार केला आणि राजकारणामध्ये गेलो.
अर्धापूर मुखेड तालुक्यात केळी उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणात आहे. त्यांची मागणी आहे की केळी उत्पादन, केळीचं संशोधन केंद्र व्हावं, त्याचबरोबर केळीवर प्रक्रिया उद्योग सुरू करण्यात यावी. त्याबद्दल आपलं काय म्हणणं?
हे केव्हापासून ती मागणी आहे?
ते 20 वर्षापासून मागणी आहे.
20 वर्षापासून इथं लोकप्रतिनिधी कोण होता? कोण होता लोकप्रतिनिधी? हो, ह्या लोकप्रतिनिधीनं झालं नाही म्हणून तर आम्ही राजकारणामध्ये आलो. ते आम्हाला करायचं आहे.
म्हणजे आपण निश्चितच की उद्योग आणि संशोधन
करायचं म्हणूनच राजकारणामध्ये आलो ना आम्ही. करायचं नाही गेल्यावर काला राजकारणात येत होतो आम्ही? करायचं.
आपले समाजकार्य पूर्वीपासून आहे की काय आता येणारी विधानसभा आणि तुम्हाला काँग्रेसकडून उमेदवारी मिळवायची म्हणून करत आहात?
मी समाजकार्य म्हणजे फक्त राजकारणामध्ये येण्याचं 1.5 महिना माझा, 1.5 महिना झाला निर्णय घेऊन, आणि समाजकार्य माझे आज नाही 4 वर्षापासून चालू आहे. आणि माझ्या जर मनामध्ये 6 महिन्यापूर्वी जर असला असतं तर मग हे जास्त जोरात, पण ते विचार नव्हतं. जे आपल्याला कंटिन्यू आपण करतो त्या पद्धतीनेच आपण पळायला पाहिजे. काही कोणतं समोर असलं आपला फायदा होईल, आपण पळायला गेलं तर माणसाला हार्ट अटॅक येऊन जागेवर जाऊ शकतो. त्याच्यामुळे याचा काही प्रश्न नाही. ते आता उगाच कोणी काही म्हणत असेल त्याला काही तेवढं महत्व.
आपल्याला काँग्रेस पक्षाकडून कदाचित उमेदवारी नाही मिळाली तरी आपलं समाजकार्य चालू राहील का?
मी राजकारणात येण्याच्या अगोदर बी माझं समाजकार्य चालू होतं. आता राजकारणात आलो तरी माझं समाजकार्य चालू राहील. मला जरी आता उमेदवारी जरी मिळणार गेली, मी काँग्रेस पक्षाने उमेदवारी दिली नाही आणि दिली नसेल तरी काँग्रेस पक्षाचा जो कॅन्डिडेट राहील मीच उमेदवार म्हणून प्रचार करेल. आणि वयाचा जे आता टप्पा मी चालू केलाय प्रत्येक गोरगरीब विद्यार्थ्यासाठी, हे दरवर्षी चालू राहते. मी निवडणूक लढू द्या अथवा न लढू, हे प्रोग्राम तुमचा दरवर्षी आखड दरवर्षी जून मध्ये तुमचा चालू.
मामा, एक प्रश्न आहे.
की या मागच्या 4 वर्षात सगळ्यात जास्त विकास कामं चव्हाण साहेबांनी तुम्हाला दिली. हे खरं आहे का?
आता हा प्रश्न तुम्ही अशोक चव्हाण साहेबाला विचारून घ्या. आमदाराच्या हातामध्ये द्यायचा विषय आहे का काम, हे त्यांना विचारून घ्या ना, बरोबर आहे.
मंत्री होते साहेब.
मंत्री असेल त्यांच्या हातात द्यायचा आहे का हे विचारून घ्या म्हणलं. पुढे अहो काही कोणताही विषय असेल त्यांना विचारून घ्या.
जिल्हा नियोजन
कामं द्यायचं आमदारचं आहे का? ऑनलाईन महाराष्ट्रामध्ये टेंडर आहे, कोणी कुठला कॉन्ट्रॅक्टर महाराष्ट्रामध्ये कामं भरू शकते. आता तुमच्या अर्धापूर तालुक्यामध्ये पुण्याची एजन्सी काम करायली, हे का आम्हाला दिलं नाही चव्हाण साहेबांना? हं? आम्ही गावातले आहे ना तुमच्या, इथं द्यायला पाहिजे होतं मला. हं? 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 हं?
त्यांनी कसं म्हणतात की इथं निधी आणलो, तिथं निधी आणलो, याला दिला, त्यांना दिला. आता
तुम्ही हा प्रश्न त्यांना विचारा, कोणा कोणाला कामं दिल्या, कसे कामं दिले, ऑनलाईन टेंडर आहेत, ऑनलाईन टेंडर असते वेळेस तुम्ही कसं काय दिले हा प्रश्न विचारा तुम्ही. हं? आता तुम्ही समजून घ्या ना, ऑनलाईन टेंडर म्हणल्याच्या नंतर द्यायचा अधिकार कोणाला आहे का? हं? आता तुम्ही विचार करा.
ढगे साहेब, एक मोठा प्रश्न
एक प्रश्न
हो.
आहे, ऐका.
आमचा मर्यादा आहे का मर्यादा बाबा, हे मकसूद भाई आहेत, काँग्रेसचं काम करतात, हे सोशल मीडियावर काही सांगतात म्हणून इथल्या स्थानिक पदाधिकाऱ्यांना 10 वर्षापासून त्यांची नालीचं बांधकाम केलं नाही. तुम्ही आमदार झाल्या झाल्या पहिला निधी यायला आमदार
नाही, नाही, आमदार हो की नाही,
एक मिनिट ढगे साहेब,
यायला पहिला निधी.
ते आता करतात, त्याचे काही विषय नाही.
चला चला ढगे साहेब,
ठीक आहे ना. हं.
25 वर्ष काम केले, काम केल्यानंतर 100 मीटर नाली दिली नाही आणि
तुम्हाला काही जरी असेल 100 मीटरचा विषय आहे की नाही, तुमची नाली आपण बांधून देतो.
मकसूद भाई,
आमदार हो द्या न हो द्या न हो आहे आपल्याला निधी करून देतो.
सर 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 एक मिनिट, एक मिनिट, एक प्रश्न आहे मोठा, सर्वात मोठा प्रश्न आहे.
काय ऐकत हा
एक मिनिट गेलं. भोकर मतदारसंघामधील साहेबाचा कारखाना उभारणा आहे, हा सर्वात मोठा प्रश्न आहे बरं. हे शेतकऱ्यासाठी साखर कारखाना आहे ना भोकरमध्ये.
काय काय हा काय म्हणलं? हा हा
कदाचित आता लोक, जनता हे मतदार काय करणार किंवा आपला कारखाना आता त्यांना तर मतदान दिलं नाही किंवा उमेदवार पडला की आपला ऊस वावरात राहील, याच्यासाठी खरंच तुम्ही काँग्रेस काय करणार बरं?
हो.
भविष्यात तुमची सीट लागली इथं, तुम्ही शेतकऱ्यासाठी उपाययोजना, हा मोठा प्रश्न आहे. कारण कारखानदारी हे
तुम्हाला एक विषय सांगतो. आता आपला कारखाना, आपल्या कारखान्याला भाव काय मिळतो?
भाव तर व्यवस्थित दिला जात नाही.
2500 रुपये भाव आहे, 2500 रुपये. आणि आपला ऊस किती दिवसाला जातो?
18 महिने, 14 महिने.
18 महिने. तुम्ही म्हणाले 18 महिने, 16 महिने जरा गेलो. आता हेच तुम्ही आपल्या बाजूच्या जिल्ह्यामध्ये, लातूर जिल्ह्यामध्ये जातो, तिथं नियम असा आहे की 11 ते 12 महिन्यामध्ये शेतकऱ्याचा ऊस तुटला पाहिजे. का तुटला पाहिजे? शेतकऱ्याचे नुकसान होत नाही, ऊसाचा म्हणजे घट होत नाही. 11 ते 12 महिने, 12 महिन्याच्या पुढे तिथला ऊस जाणार नाही. आणि तिथं 11 महिन्यामध्ये ऊस तुटून तो कारखाना 3100 रुपये भाव देतात.
आणि आपल्या इथं 16 महिन्याला तुटून 2500 रुपये.
मग आता या शेतकऱ्यासाठी
आणि 16 महिन्याला तुटल्यामुळं ऊस शेतकऱ्याची कमीत कमी पर एकरी 15 टनाची नुकसान होते. 15 टन म्हणल्याच्या नंतर 2500 प्रमाणे तुम्ही त्याचे पैसे लावले तर 37,500 रुपये एकरी शेतकऱ्याचे नुकसान आहे, एकरी. आणि हेच जर आपला 11व्या किंवा 12व्या महिन्यामध्ये गेला तर हेच उत्पन्न शेतकऱ्याच्या खिशामध्ये पडले जाते. पण यांची लेट केल्यामुळं आज पर एकरी शेतकऱ्याचा 37,500 रुपये नुकसान होत.
चला, ठीक आहे, धन्यवाद.